सीना नदीला आलेल्या महापुरामुळे आतापर्यंत 22,000 नागरिकांनी घर सोडून आधार केंद्रासह इतर ठिकाणी स्थलांतरित त्यांना व्हावं लागले. महापुराचं पाणी ओसरेल तसं या घरांच्या नुकसानीचे पंचनामेही करण्यात येणार आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव, पाथरी, बेलाटी, डोणगाव, नंदूर, समशापूर, पाकणी, शिवणी, तिरे या गावांना मोठा फटका बसलाय. 8,122 जणांना इतर ठिकाणी स्थलांतरित व्हावं लागलंय. यामध्ये 3,192 पुरुष तर 3,078 महिलांचा समावेश आहे, तर 1,852 मुलांचाही समावेश आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, वडकबाळ, वांगी, होनमुर्गी, राजूर, औराद, संजवाड, सिंदखेड, हत्तरसंग, कुडल, बोळकवठे, अकोले, मनगोळी या 13 गावामधील 9,625 नागरिकांना स्थलांतरित करावं लागले. 2,176 कुटुंबांचं स्थलांतर केले. यामध्ये 4,922 पुरुष तर 4,703 महिलांचा समावेश आहे. अक्कलकोट तालुक्यामधील 13 गावांना पुराच्या पाण्याचा फटका बसला आहे. 88 कुटुंबांना स्थलांतरित करावं लागलं असून यामध्ये 159 पुरुष, 197 महिला तर 105 मुलांचा समावेश आहे. करमाळा तालुक्यामध्ये 17 गावामधील 1,396 जणांना स्थलांतरित करण्यात आले. यामध्ये 747 पुरुष तर 649 महिलांचा समावेश आहे. मोहोळ तालुक्यामधील 28 गावामधील 2,283 कुटुंबांना फटका बसल्यानं स्थलांतरित करावं लागले. पूर आल्यानं नदीकाठी असलेल्या व ज्या गावात पाणी शिरले त्या गावातील स्मशानभूमी मागील 4 दिवसांपासून पाण्याखाली. जिल्हा परिषदेकडून मिळालेल्या माहितीनुसार 86 स्मशानभूमी पाण्याखाली. ज्या गावात अतिवृष्टी झाली, नदी ओढ्यास पूर आला अशा ठिकाणी स्मशानभूमीमध्ये पाणी शिरले, तर काही ठिकाणी पाण्यामुळे स्मशानभूमीत जायला रस्तेच नाही. यामुळे ग्रामस्थांनी इतर ठिकाणी त्यांना अंत्यविधी हे करावे लागत आहेत.